शिवजयंतीनिमित्त वहागावच्या आण्णाजी पवार विद्यालयात उलगडली छत्रपती शिवरायांच्या पराक्रमाची गाथा. शिवजयंतीनिमित्त विद्यालयात विविध उपक्रमांचे आयोजन. जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त वहागाव येथील अण्णाजी गोविंदराव पवार सावकार विद्यालयात विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतातून छत्रपती शिवरायांच्या कर्तृत्वाची गाथा उलगडली. प्रारंभी शिवरायांच्या प्रतिमेला मुख्याध्यापक निवास माने यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी भैरवनाथ शिक्षण मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमृतराव पवार, संस्थेचे सचिव राहुल पवार, ज्येष्ठ शिक्षिका वर्षा पाटील यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. यानंतर विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतातून छत्रपती शिवरायांच्या पराक्रमाची गाथा उलगडली. यावेळी विद्यालयातील विद्यार्थ्यांनी आपली मनोगते व्यक्त केली. निवास माने यांनीही यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वर्षा झिमरे यांनी केले. यावेळी शिवजयंतीनिमित्त विद्यालयात विविध उपक्रम पार पडले. यावेळी विद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
नमस्कार, मी विघ्नराज संदीप पवार आज तुमच्यासमोर विषय मांडत आहे शिवशाही व आजची तरुणाई. नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञान दीप लावू जगी, नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञान दीप लावू जगी असे म्हणणारे संत तुकोबाराय आपल्याला आज या समाजामध्ये पाहायला मिळत नाहीत. परंतु आपल्याच आई वडिलांना शिव्या शाप देणारी पोरं गल्ली गल्लीत पाहायला मिळतात. तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा असे म्हणणारे सुभाषचंद्र बोस आज आपल्याला या समाजामध्ये पाहायला मिळत नाहीत. परंतु तुम मेरी नहीं हो सकती तो तुम किसी की भी नहीं हो सकती अशी म्हणणारी पोरं गल्ली गल्लीत पाहायला मिळतात. जेव्हा पुष्पा झुकेगा नहीं साला म्हणतो तेव्हा पोरांना बरं वाटतं, परंतु तो झुकेगा नहीं साला म्हणणारा पुष्पा तुमचा आदर्श असेल की नाही मला माहित नाही, परंतु वयाच्या बत्तीसाव्या वर्षी डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत डोळ्यातील एक एक बुबुळ काढून या मातीला ज्यांनी रक्ताचा अभिषेक घातला आणि औरंगजेबासमोर ताट मानेने उभं राहून झुकेगा नहीं साला म्हणत त्याला स्वतःची अवकात दाखवून दिली, ते छत्रपती संभाजी महाराज आपले आदर्श असले पाहिजे. सध्याची पिढी आपल्याला खूप भरकटताना दिसते. या पिढीच्या भरकटण्यामागे काय कारण असावे, तर यातीलच एक महत्वाचे कारण म्हणजे सध्याच्या पिढीसमोरील आदर्श. आताची तरुण पिढी नेते, नट, नट्या, अभिनेते, खेळाडू यांना आदर्श मानतात, परंतु त्यांची खरी पडद्यावरील भूमिका व खरे आयुष्य यात खूप साम्य असते हे त्यांना कळत नाही. आपल्याला जर सुजाण आणि जागरूक नागरिक व्हायचे असेल तर आपला आदर्शही महापुरुषाप्रमाणेच असायला हवा, अगदी माझ्या छत्रपती शिवरायांसारखा. ज्या राजाने स्त्रिया वाचवायला शिकवल्या त्याच राजाचे मावळे आज स्त्रियांवर अन्याय अत्याचार करताना पाहायला मिळतात. ज्या राजाने व्यसनाला कधी हातही लावला नाही त्याच राजाचे मावळे व्यसनाधीनतेच्या नशेत बुडालेले आपल्याला पाहायला मिळतात.
ज्या राजाने कधी स्त्रियांकडे वाईट नजरेनं पाहिलं सुद्धा नाही, त्याच राजाचे मावळे आज पाच वर्षाच्या चिमुकलीपासून पासष्ट वर्षाच्या वयस्कर स्त्रीवर बलात्कार करताना आपल्याला पाहायला मिळतात. वाईट वाटत असेल त्या राजांना त्यांची भरकटलेली पिढी पाहून. ज्या मातीत हा छत्रपती शिवरायांचा इतिहास घडला, त्याच मातीला पुन्हा शिवचरित्राची गरज आहे, पुन्हा शिवविचारांची गरज आहे. जाता जाता एवढेच म्हणेन जाता जाता एवढेच म्हणेन, अरे जेव्हा मी पाहतो ही तरुणाई, अरे जेव्हा मी पाहतो ही बिघडलेली तरुणाई, तेव्हा कुठे वाटतं पुन्हा या मातीला शिवचरित्राची गरज आहे, पुन्हा या मातीला शिवविचारांची गरज आहे. अरे जेव्हा मी तरुणाई पाहतो, प्रेमाच्या नावाखाली भयंकर चाळे करणारी तरुणाई पाहतो, तेव्हा कुठे वाटतं पुन्हा या मातीला शिवचरित्राची गरज आहे, पुन्हा या मातीला शिवविचारांची गरज आहे. अरे जेव्हा मी तरुणाई पाहतो, स्त्रियांवर स्त्रियांवर अन्याय अत्याचार होताना पाहतो, स्त्रियांवर अन्याय अत्याचार होताना पाहतो, त्यांना जिवंत जाताना पाहतो, तेव्हा कुठे वाटतं पुन्हा या मातीला शिवचरित्राची गरज आहे, पुन्हा या मातीला शिवविचारांची गरज आहे. धन्यवाद.